जाणार आहे. लोकशास्त्र सावित्री. मला विशेष आनंद ह्या गोष्टीचा आहे की विद्यापीठाच्या प्रांगणामधले सर्व विद्यार्थी मित्र एकत्र येऊन आणि अशा प्रकारचा सुंदर उपक्रम आयोजित करतात. स्पर्धा परीक्षा जे काही <clears throat> केंद्र आहे आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या सर्व मित्रमैत्रिणींनी जो काही भाग घेतलेला आहे आणि इतर मित्रांना मैत्रिणींना त्यातून प्रेरणा मिळावी म्हणून जे पुस्तकांचं वाटप केलं जाणार आहे, हा अत्यंत स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम माझ्या दृष्टीनं मला या ठिकाणी वाटतो आहे. या कार्यक्रमासाठी आमचे मित्र, आमचे वर्गमित्र डॉक्टर राजाभाऊ भैलुमे या ठिकाणी उपस्थित आहेत. बळीराम डोळे, अमीरभाई शेख आणि या कार्यक्रमाचं जे संयोजन केलेलं आहे Lokseva academy Pune, Dilip sir steps academy Pune, या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये मी आत्ता बघितलं की मराठी विभागाच्या विद्यार्थ्यांपासून सर्वजण आहेत, म्हणजेच या कॅम्पसमधले सर्व विद्यार्थी मित्र एकत्र येऊन या प्रकारचा उपक्रम घेतात, याचा मोठा आनंद आहे. मित्र हो, आपण या दालनामध्ये बसलेलो आहोत. या दालनामध्ये आमच्या देखील खूप आठवणी आहेत. आमचे मित्र डॉक्टर भैलुमे आहेत. ज्या वेळेला आम्ही देखील एक कार्यक्रम आयोजित करायचं ठरवलं तेव्हा आम्ही आमच्या विभाग प्रमुखांना तेव्हाच्या असं विनंती करायचो की ह्या दालनामध्ये कार्यक्रम झाला पाहिजे. आणि ते विभाग प्रमुख सांगायचे की अहो आत्ताच्या खुर्च्या बदललेल्या आहेत, परंतु त्यांचं म्हणणं त्यावेळीची ती खुर्ची एक खुर्ची 2500 रुपयाची. आणि ते म्हणायचे की बाळांनो, कुणीतरी एखादी खुर्ची मोडली, काही नुकसान झाली तर तुम्ही सर्व खेड्यातून आलेला आहात आणि ती भरपाई तुम्हाला करून देता येणार नाही. तर आम्ही त्यांच्या पुढे हट्ट धरलेला आणि ते मात्र ते जुमानायला तयार नाही. तेव्हा गमतीचा भाग जरी असला तरी आमच्या वर्गातला एक मित्र, आता नाव सांगत नाही, पण तो मित्र पळत पळत इथून जयकरकडे गेला आणि त्यांनी तिथून लँडलाईनवरती एक रिंग केली मराठी विभागाला आणि त्यांनी सांगितलं की अहो त्या जे लेखक होते आणि विभाग प्रमुख होते त्यांना सांगितलं की विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या उपक्रमाला हा हॉल तुम्ही उपलब्ध करून देत नाहीत काय? आणि तो मित्र पुढे म्हणाला की कार्यकर्त्यांना घेऊन येऊ का काळं फासायला? <clears throat> तर त्यावेळेला ते विभाग प्रमुख गडबडले आणि ते म्हणाले की नाही नाही, देतो देतो, या या, देतो देतो, अशा पद्धतीनं. आणि मग तो कार्यक्रम या ठिकाणी झाला. आमचे मित्र डॉक्टर भैलुमे ते त्याला साक्षी आहेत. या दालनामध्ये आम्ही देखील आत्ता जे आपलं नाटक होणार आहेत, आपण इतक्या गर्दीनं इथे उपस्थित आहात, तर आम्ही देखील एक अशाच प्रकारचं नाटकाचं आयोजन करायचं ठरवलं आणि आमच्या वर्गामधल्या सर्व मित्रांनी त्या नाटकामध्ये भाग घ्यायचं ठरवलं. त्या नाटकाचं नाव होतं म्ह्या, रमेश पवार लिखित म्ह्या नावाचं नाटक. आणि त्याच्यामध्ये मग मलाही एक छोटीशी भूमिका एक करायला मिळालेली होती. तर तेव्हा पोलिसाचा रोल हा मला मिळाला आणि मी मोठ्या आनंदाने तो करायला घेतला. पोलिसाचा ड्रेस आणायचा कुठून? त्यावेळेला मला आठवलं की आम्ही जेवणासाठी रोज सेवक चाळीमध्ये जायचो आणि तिथे हे जे काही सिक्युरिटी असतात तर त्यांचा एक ड्रेस मला मिळाला आणि मग आमचं नाटक या ठिकाणी सुरू झालं. तेव्हा माझीच एंट्री पहिली होती आणि पोलिसाच्या भूमिकेमध्ये जेव्हा मी आलो इथे त्यावेळेला माझ्या पायामध्ये जो बूट असतो तो मात्र त्या सेवकाचा माझ्या पायाला येत नव्हता. मी एंट्री बिनबुटाचीच केली आणि समोर आल्याच्या नंतर एक सल्यूट मारला. तेव्हा आपल्यासारखे प्रेक्षकांमध्ये बसलेले आमचे एक मित्र होता, तो मित्र असा म्हणाले, अरे की बघा बघा, या पोलिसाच्या पायात पायतान नाही आणि हा मारी सल्यूट मारतोस. तर प्रेक्षकांना असं वाटलं की त्या प्रेक्षकांमध्ये बसलेला तो जो आहे तो देखील या नाटकामधलाच एक पात्र आहे. अशा पद्धतीनं ते नाटक पुढे जात होतं आणि त्या पोलिसाला तंबाखू खाण्याची सवय होती. तेव्हा मलाही कुणीतरी एक विडा दिलेला होता, तो मी हातामध्ये मळला, मस्तपैकी वाजवून जरा त्यातला कचरा बाहेर काढला आणि एक बोकांदा मारला आणि मग डायलॉग सुरू झाले. तेव्हा मला सांगण्यात आलं होतं की चोर पुढे पळतात आणि पोलीस पाठलाग करतो. पण चुकून माझ्याकडनं असं झालं, मी चोरांच्या पुढे पळत गेलो पोलीस, आणि चोर मागेच राहिले. तेव्हा त्याचं डायलॉग होते, अरे मिस्टेक झाली रे चोरांनो, तुम्ही पुढे पळू का लागस, मग माका पाठलाग करू साबर. ते मालवानी बोली असल्यामुळं. आणि मग लोकांच्या लक्षात आलं की खरंच चोर मागेच राहिलेले आहेत आणि पोलीस पुढे गेलेले आहेत. सांगायचं तात्पर्य मित्र हो, आपण सर्वांनी मिळून अशा प्रकारचा उपक्रम आणि चळवळीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या प्रश्नांच्या अनुषंगानं एकत्र येणं आणि ह्या गोष्टी करणं ह्या खूप महत्त्वाच्या आहेत माझ्या दृष्टीनं. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी हे जे काही नाटक सादर केलं जाणार आहे यामध्ये भूमिका करणारे सर्व मित्रमैत्रिणी, आयोजक आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.